राहुड घाटातून वर गेल्यावर शनी महाराज मंदिराची कमान लागते. vardadi म्हणून प्रसिद्ध असलेले हे ठिकाण खूप रमणीय आहे. नागमोडी वळणाचे रस्ते पाहून खूप प्रसन्न वाटतं. इथे आल्यावर तुम्हाला एखाद्या हिल स्टेशनला आल्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मंदिराचा भव्य परिसर डोळ्यांचं पारणं फेडतो. हे एक प्राचीन shani mandir आहे. राजा विक्रमादित्य आणि शनी महाराज यांची रोचक आख्यायिका येथे ऐकायला मिळते.
चंद्रेश्वर राजाला चूक केली बा, उगीच विक्रम राजाला त्रास दिला, हा रावसानं गेला, तिकडे विक्रम लग्न करायला. ज्या मुलीचा हार चोरी गेला पहिलं लग्न तिच्या संग, दुसरं लग्न चंद्रेश्वर राजाच्या मुलीसंग, दोन्ही मुलीचे लग्न लावून हाती घोडे भांडे घेऊन आता उज्जैनला जायचं. पण चंद्रेश्वर राजानं विक्रम राजाला सांगितलं सुखाचा संसार करा. त्या त्रास त्यानं दिला, मुलगी त्यानं दिली. त्याने सांगितलं उज्जैनला जाताना पहिलं दर्शन शनिदेवाचं घ्यायचं. शनिदेवानं सांगितलं सावकाराची मुलगी चंद्रेश्वर राजाची मुलगी, साईटना दर्शन घ्या, माझी दृष्टी नका पडू देऊ. ज्याला साडेसाती त्याच्या संसाराची करतो मी माती. आता विक्रम राजा त्या पत्न्याला सांगू लागला, साडेसाती आलते माझ्या कर्माला, मी होतो या vardadi जंगलाला.
खालच्या बाजूला सुंदर मंदिर आहे. हे मंदिर भीमाशंकर येथील मंदिराची आठवण करून देते. खाली जाण्यासाठी देखण्या पायऱ्या आहेत. वरून हा नजारा आसाम येथील चहाच्या मळ्यांसारखाच दिसतो. खाली खोऱ्यात shani mandir आहे. काळ्या पाषाणातलं हे मंदिर खूपच विलोभनीय वाटतं. त्याच्या आजूबाजूचा परिसरही आपलं लक्ष वेधून घेतो. डोंगराच्या वर छोटा धबधबा आहे. त्यातून वाहणारं पाणी तुमचं लक्ष वेधून घेतं. चांदवड तालुक्यातील हे ठिकाण थोडंसं मध्ये असल्यामुळे सहसा नजरेस पडत नाही. पुढे रेणुका देवी संस्थान असल्याने हे देखणं ठिकाण थोडं दुर्लक्षित होतं. पण आपल्याला जर जवळच्या एखाद्या सुंदर हिल स्टेशनला भेट द्यायची असेल तर vardadi हे सर्वात उत्तम ठिकाण आहे. आपण नक्की या आणि इथल्या किमयागार निसर्गाचा आनंद घ्या.